आता बघा, पूर्वी अ, फार लवकर बाळ व्हायचे, म्हणजे बावीस तेवीस हा त्यातल्या त्यात मीडियम होता. आता बघितलं तर शिक्षण पद्धती, नोकरी तर करत करत हा काळ जरा पुढे चाललाय.
बरोबर आहे.
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष, एकतीस वर्ष, तीस वर्ष.
राइट, राइट. करेक्ट.
आणि जे आमच्या बघण्यात आलंय सरांच्या आणि माझ्या की पीसीओडीचं प्रमाण स्त्रियांच्या बाबतीत मी हा बघितला, खाण्यापिण्याच्या सवयी, त्याच्यामुळे शरीरात होणारे बदल, लेट नाईट जागरण वगैरे, इतर सवयी, खाण्यापिण्यातले प्रश्न, यामुळे विशिष्ट शरीरावर येतो. आणि ताणतणाव तर आहेच त्याच्याकडे तो, आणि त्याच्यावर ॲक्शन काहीच नाही, मात्र ताणतणाव चालूच आहे.
तेच तर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे होणारी मानसिकता. इकडे आपण जेंट्स मुलांच्या साईडला आलो तर बऱ्याचदा बघायला मिळतो की ह्या सर्व लाईफस्टाईल डिसऑर्डर्समध्ये स्पर्म काउंट कमी येणं किंवा अ, बऱ्याचदा नॉर्मल असतो काउंट, पण आतमध्ये स्पर्ममध्ये काहीच ॲक्शन नसतात. हे आजकाल खूप जाणवायला लागलेलं आहे.
ओके. हं.
ह्या गोष्टींचं प्रमाण खूप वाढलंय. तर अ, त्या ठिकाणी आपण काम करतो औषधाच्या माध्यमाने. त्याच्यानंतर हा जो ताणतणाव आहे हा मेन कमी झाला पाहिजे. तिथं निब्बाना पाथ ऑफ लाईफमध्ये आपण त्या दोघं व्यक्तींना, कारण त्यांचा ताणतणाव जसा कमी होईल आणि जेव्हा ते त्या सर्व गोष्टीतून बाहेर निघतील तेव्हाच ते चांगल्या बाळाला जन्म देऊ शकतात. म्हणजे शरीर शुद्धी आली, मनशुद्धी आली, जे आपण पूर्वी बोललो, तर हा मुद्दा तिथं महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचदा रिपोर्टही नॉर्मल असतात.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.